ते काय तर असं नाव दिसणार होती ना मग
तुमचं चालू झालं वाटतं नवीन. तुमचं झालं चालू? येईना की आलं.
तुमचं इथं नाही आलं.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ते कुत्रा आते ते हड.
I D सांग.
हाय काकू, हॅलो साईड आहे.
नाही आलं.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. अथर्व, कसे आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? Like done, thank you. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय आशा पवार ताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहात? जेवण वगैरे झालं का ताई तुमचं?
काय ताई, कशा आहात तुम्ही?
तिकडं तुम्ही आता हे नाही की
आंटी बांधते.
तिथं असं ह्याच्यावर करत का?
अथर्व नमस्कार.
हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर्वांना. हाय ताई, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात?
क्रिटिकल शी आहे की आणि तिची पाहिजे आहे का?
हम्म.
आणि तिथे अनलिमिटेड वाला घेतला हो.
हम्म.
आपण कशी
दाखव. असं नाही. आत नाही येते नेटवर्क.
अश्विन पवार.
ताई जेवण झालं का? हो, माझं जेवण झालेलं आहे.
तात्या आले की
हाय हॅलो, कसे आहात?
इथंच आहे मोबाईल तात्या.
फक्त लाईक
कुठलं?
लाईक करा.
अथर्व, काय चाललंय तुझं?
अथर्व काय चाललंय तुझं? आशा ताई अथर्व दादांना म्हणा लागले काय चाललंय म्हणून. निवांत आहे बघा.
काही जेवण झालं का? जेवण झालं का ते?
निवांत आहे बघा. हो का दीपाताई, शेतात काय चाललंय? काय नाही ताई, उडीद आले काढायला, काढायला जायचं आहे.
अथर्व जेवण केला का तू?
अथर्व दादांना आशा ताई जेवण झाले का विचारायला लागलेत. हो ताई झालं. ओके.
मुले शाळेत गेली का?
तुमचं झालं का? हो दादा, जेवण झालेलं आहे माझं. दीपाताई मुले शाळेत गेले का? हो ताई, जे मुलं शाळेत गेलेले आहेत. सगळ्यां सगळ्यांचं जेवण झालं का? हो हो, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे.
आशा पवार काय चाललं?
आशा पवार तरी काय चाललं आहे? आशा पवार ताई काय चाललेलं आहे?
दीपाताई सोयाबीन चांगला आहे.
दीपाताई सोयाबीन चांगलं आहे का? हो हो.
क्रिविता आहे तुमची मुलं.
काय चाललं आहे?
कितवीत टाकायचं होतं बघ ते.
अथर्व अभ्यास कसं चालू आहे तुला?
कितवीत आहेत तुमची मुलं असं म्हणायचं आहे का ताई?
हो ताई.
हो, नववी दहावीला आहेत मुली ताई.
नववीला दहावीला आहे का मोठे आहे?
अथर्व अभ्यास कसा चालला आहे?
मराठी टाईप बरोबर.
हो ताई. अभ्यास जोरात आहे. हो का? छान आहे. नववीला दहावीला आहे का?
येतो का आपण?
खूपच मोठे आहेत की. हो हो, मोठे आहेत ताई.
पाऊस आहे का?
पाऊस आहे का? हो, आज सकाळपासून नाही ताई. दोन दिवस होतं पाऊस. मराठीमध्ये बोलू का? चालेल दादा, इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये दोन्हीमध्ये पण चालेल.
अथर्व म्हणतोय मराठी बोलू का?
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आपण दोघं लागलो तिथे एकच जण दिसायला.
ते बीच मारत असतो, तिथे जाऊन लाईक मारून टाक.
लाईक होत आहे बघा.
मारलं.
जा. ऑप्शन लाईक. दोन ठिकाणी
आणखी काय चाललंय?
इमोज टाक.
लाईक केलं आहे बघा.
कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नेट नाही का काय?
कळालंय. तिथं बंद वाले तर ब्लॉक होतात कधी कधी. चॅट फिल्टर ऑल करा.
ऑलच आहे माझं.
ऑल मेसेज बघा.
Thank you. Jagu Anandi. सीताताई like done, thank you. नमस्कार ताई, नमस्कार. सीताताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आशाताई सपोर्टिंगसाठी नमस्कार. सीताताई सपोर्टिंगसाठी नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई तुमचं. कसे आहात? किंग मेकर दादा नमस्कार. Like done, thank you. Hi hello, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. सीताताई जेवण झालं का तुमचं? झाले का जेवण? हो दादा, जेवण झालेलं आहे माझं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आशाताई सपोर्टिंगसाठी thank you. Like करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
आवाज येईना इथं.
पाऊस आहे का दादा?
बंद करून परत यायला जाऊ.
पाऊस नाही, आभाळ आलेला आहे, पाऊस नाही सकाळपासून अजून. हर हर महादेव. सीताताई तुमचं जेवण झालं का? Thank you. Just असंच.
एक सेना मेसेज चुकला.
अच्छा, हो हो दादा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आशाताई thank you सपोर्टिंगसाठी. काय चाललंय? काय नाही दादा, निवांत आहे. आमच्याकडे खूप पाऊस आहे. हो का दादा? सोलापूरला पाऊस नाही दादा इकडे. सीताताई नमस्कार. आशाताई तुम्हाला नमस्कार म्हणा लागलेत.
तो किती जण आले? सात जण आले तर.
हम्म.
लाईक करा, केलं नसेल तर कमेंट करा. Thank you. सर्वांना नमस्कार. केलो आहे ताई. ओके. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टॅप करा.
स्क्रीनला डबल क्लिक करून पोज होतो.
Asha cooking blog, thank you सपोर्टिंगसाठी आशाताई.
अगदी बसलं आपल्यावर.
Thank you Atharva सपोर्टिंगसाठी. अथर्व दादा thank you. Ashatai thank you. जेवण बनवले होते होते हो का?
जेवण काय बनवले होते?
हां, जेवण काय बनवले होते? जेवण वांग्याची भाजी केलेलं होतं दादा.
हो हो हो, छान छान. हो हो, छान. दुपारी झोपत नाही का तुम्ही? नाही दादा, झोपत नाही दुपारी. दुपारी झोपलं तर संध्याकाळी झोप येणार नाही, त्यामुळे. Thank you आशाताई सपोर्टिंगसाठी. स्माईल लाईक करू नका. अरे छान, बरोबर हो. आशाताई, जेवण काय काय केलं केलं होतं?
मच्छी कढी.
एल एल पाहिजे मच्छी करी.
मच्छी करी हो का? कढी. हे काय ताई, मी नवीनच ऐकायला लागले. वाव, हो का?
हो, तू पण ये जेवण करायला.
एकटी एकटी आम्हाला आम्हाला बोलवले नाही हो का?
बोलवलं नाही.
अथर्व, तू पण ये जेवाय जेवण करायला. हो अथर्व दादा, आशा ताईकडे जावा तुम्ही जेवण करायला. ओके, येतो जेवण करायला. हो का? येतो की ताई. हो हो, जावा ना दादा.
तुम्हाला मच्छी कढी आवडते का?
हो, इथं दाखवायला हो, इथं दाखवायला.
रेंज प्रॉब्लेम असेल. तुम्हाला मच्छी कढी आवडते का?
सर्व मच्छी कढी आवडते आहे.
ताई, मला मच्छी कढी आवडतच नाही. मेन म्हणजे मला नॉनव्हेज आवडत नाही.
अगं बाई, म्हणता कंटी.
Chicken leg piece.
Atharva दादाला मच्छी कढी आवड आवडते आहे का? दीपाताई, तुम्ही कधी बोलव बोल बोलवले बोलवतात का जेवण करायला? हो का? बोलवते ना. ज्यावेळेस तुम्हाला काय आवडेल त्यावेळेस सांगा, नक्कीच बनवून देईन मी. Thank you सपोर्टिंगसाठी.
हे असं केलं येते का हो?
नाही, मला मच्छी
हम्म. येतंय.
पुढे दिसत
नको, चिकन चालेल.
त्यांच्यात दिसतोय.
होय का? Okay okay.
Okay, chicken बनवते या तुझ्यासाठी.
की मी चिकन बनवते अथर्व तुमच्यासाठी.
ओके, मी चिकन बनवते आता तुमच्यासाठी. हो का? अशा ताईकडे जावा तर दादा तुम्ही. Thank you सपोर्टिंगसाठी. येतो की. हो हो, ओके.
दोन दिवस विसरायचं नाही असं चिकन रस्सा बनवते.
Thank you सपोर्टिंगसाठी thank you. दोन दिवस विसरायचं नाही असं चिकन रस्सा बनवते. हो का? आमच्यासाठी पण बनवा. अरे चा बरं बरं
आता ते खूपच बोलत आहे दीपाताईच्या लाईव्हला.
येतो येतो की. ओके. अरे बापरे. अच्छा ताई. हो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आशाताई खूपच बोलत आहेत. हो का आशाताई?
आता तुला अंडा करी आवडतो का?
कमेंट कर की गया माझी आई.
ते आपण बोलवलं तिला कळलं ना.
होय, कळलं मला.
आता संत्रे आवडतात का?
अथर्व, तुला अंडा करी आवडते का? ओ हो, खातो की. अरे वा, thank you सपोर्टिंगसाठी. अथर्व, फॅन्ड्री आवडते का? फॅन्ड्री फॅन्ड्री म्हणजे काय आशाताई?
बाहेर फिरणारे जनावर,
पांढरी टाकली आंटी.
फॅमिली आवडत.
मला नाही कळालं ते.
बाहेर फिरणारे जनावर.
काय पण
अच्छा,
आणखी काय चाललंय दीपाताई?
Thank you सपोर्टिंगसाठी. तुमचं तुमचं काय पण बनवा, आवडेल मला. हो का? आणखीन काय चाललंय दीपाताई?
हो का? हो का?
काय नाही, निवांत आहे ताई. काय नाही, निवांतच आहे बघा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you सपोर्टिंगसाठी.
चालते.
काय झालं दादा रडायला तुम्हाला?
अश्विन ते आले का?
इथंच आहे रे मोबाईल.
सॉरी सॉरी, असं इमोज का टाकता मग तुम्ही? कूल कूल हो का? Thank you सपोर्टिंगसाठी thank you thank you आशाताई. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बर यार, डिलीट करू नको. वीस मिनिटाची लाईव्ह खराब होते.
टाकले.
लाईक करा, कमेंट करा.
अरे हे असं का वाढलं?
हा.
अरे ते मेसेज चुकी चुकलेलं आहे. हो दादा, तरी चालेल, चुकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. डिलीट करू नका. लाईव्हमध्ये डिलीट केलं ना, वीस मिनिटाचं लाईव्ह खराब होते माझी.
अहो डिलीट वाले सगळं.
डिलीट होत आहे ॲक्च्युली.
मी मी बंद करून येतो, थांबा.
आणखीन काय चाललंय अथर्व? अथर्व, तुला मराठी लिहिता येत नाही का?
दिवसभर एडिट करतो पडतो.
मी बंद करून येतो, थांब
लॅग मारत आहे.
थांबा. ओके. अथर्व इंग्लिशमध्ये परफेक्ट आहे. हो ताई. लॅग मारत आहे.
आले
हो का? अथर्व खूपच हुशार आहे तो मुलगा. हो आशाताई, खूपच हुशार आहे वाटतं.
<laughs> वाटतं मग काकू.
अथर्व, मराठी माझ्याकडनं जरा शिकून घे. हो का? अरे आशाताई, तुम्ही तुम्ही काही काही बोलता, काहीही बोलता. हो का?
आता मला मराठी झालंय ते.
तो चष्मा
हो ताई, नक्की. मला थोडे इंग्लिश शिकव रे बाबा.
अजून लॅग मारत आहे.
हो का? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you आशाताई सपोर्टिंगसाठी.
गंडलं माझं.
Thank you, thank you, thank you.
तो माझं गेलो. झालं. मला थोडी इंग्लिश शिकव.
काय नवीन जुनं? काय नाही बघा, निवांत आहे. हो ताई. स्वराज बरं आहे का? हो ताई, बरं आहे. शाळे शाळेला गेलेला आहे ते. तुम्ही बोला, अजून काय चाललंय? हो का? कितवीला आहे
तिकडे मेसेज आयडी ते बघा.
हम्म.
तो? पाचवीला आहे बघा ताई.
विजूचं.
हाय, हॅलो. खूपच उंच झाला आहे मुलगा तुमचा. हो ताई, उंच झालेला आहे. Thank you सपोर्टिंगसाठी, thank you. Like करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
गेम ओव्हर हो का?
अथर्व खूपच उंच आहेस तू.
अथर्व तू खूपच उंच आहेस आहेस ग.
मी एकदा भेटली होती तुला लाईव्ह मध्ये.
मुलगी आहे का ताई? Thank you सपोर्टिंगसाठी.
मी एकदा भेटली होती तुला.
सात फीट आहे हो का? नाही लई नाही हो, सात सात फीट आहे.
दीपाताई थोडा का गेला?
मी एकदा भेटली भेटली होती तुला हो का? कोणाला भेटलो होतो आशाताई तुम्ही?
अथर्वला भेटली होती एकदा.
हो, मी एकदा भेटली होती असं म्हणा लागल्यात, त्यामुळे काय काय झालं अथर्व दादा स्माईल करायला तुम्हाला?
आशाताई
अथर्वला भेटली होती एकदा हो का आशाताई?
अंडा करी खूप आवडते का अथर्व?
ओके,
चाललो आम्ही.
Thank you सपोर्टिंगसाठी. अंडा करी खूप आवडते का अथर्व? हो का? <laughs> हो, मला आवडते.
एकदा पार्टी बनवून या आमच्या घरी. तू मात्र कडक भाकरी घेऊन ये.
मला लय अगोदरचे आले हो.
एकदा इयत्ता
येता होय.
पार्टी बनवूया आमच्या घरी. ओके ओके, बर नक्की. तू मात्र भाकरी घेऊन ये हो का?
दीपाताई घेऊन येते.
ते असं हार्ट केलेलं येत नाही तिकडे. तिकडे ते हार्ट केलेलं येते बघा. ते केलेलं
हम्म, येत नाही.
येते.
तिकडे
दीपाताई कांदे घेऊन येते.
आम्ही दोघं सोबत करू.
नाही नाही
तू पण कर.
पण तुमच्या इथं कुठं दिसालय?
आपण सर्वजण झणझणीत रस्सा असा बनवू.
इथं दिसतंय फक्त.
हम्म.
सीताताई कांदे घेऊन येते. हो ताई, सगळेजण मिळून घेऊन येऊन आपण करतो या पार्टी. आपण सर्वजण झणझणीत रस्सा कसा बनवू?
असला कडक खतरनाक रस्सा बनवते की सर्वजण असं चार दिवस विसरणार नाही.
चार दिवस.
हो ताई, तुमचं कुकिंगचं आहे ना, त्यामुळे तुम्ही परफेक्ट असाल स्वयंपाकामध्ये. असला खडक
दवाखाना आठवता.
खतरनाक रस्सा बनवते की सर्वजण असं चार दिवस विसरणार नाही हो का ताई? बघा दादा पण हसायला लागले. दवाखाना आठवत आठवत चला हो का?
Thank you सपोर्टिंगसाठी thank you.
चला, सपोर्टिंग झालं झालं.
तीन दहा झाले. मला पण जायचं ट्युशनला.
किती वाजतंय बोला बघ, कसलं परफेक्ट आहे.
चला,
पाच.
बंद केलं.
आलं पाऊस. बंद करा ते.
तुम्ही काय करा.
करते घेत ना.
पाऊस बंद झालाय.
हम्म.
पाऊस.
काय म्हणलं? पाऊस आला अचानकच बघा की. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. इथं दाखवायला
हम्म. हम्म.
इथं दाखवा लागला, इथं का बघू नाही की. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा.